मला वाटतं त्यांनी आजच दिला, त्याच्यामुळे निवडणूक समोर ठेवून दिली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण आज दोन हजार चौदापासून आतापर्यंत अकरा वर्ष बारा बारा वर्ष हा मुद्दा महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. तो आजच प्रलंबित नाही आहे, गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. ह्याच्या अगोदर जर झाला असता तर आम्ही म्हटलं असतं हे निवडणुकी नाही आहे. खऱ्या अर्थाने मराठी माणस भाषेला न्याय दिला किंवा मराठी माणसाच्या भावना समजून घेतल्या, परंतु निवडणुकीच्या तोंडावर हे कुठेतरी स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी केलेला प्रयत्न असू शकतो. काही जरी असलं तरी हे सर्व जनता विचार करणार आहे. मात्र मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला हे आम्हाला आनंदाची गोष्ट.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीत आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा मिळाला आहे आणि त्याच निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्र हा आनंद व्यक्त करतोय. याच विषयाला धरून आज आपल्यासोबत माजी नगरसेवक बाळा नरसाहेब आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे हे नेते आहेत, यांच्याशी आपण चर्चा करूया. बाळा नरसाहेब, आपला अतुल आपली बातमीत आपलं हार्दिक स्वागत आहे. साहेब, ज्या पद्धतीने गेली अनेक वर्ष आपण प्रयत्न करत होतो की मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा मिळावा आणि त्यासाठी आज कुठेतरी यश मिळालेलं आहे आणि केंद्रात हे हा बिल पास झालेला आहे आणि मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा मिळतोय. आपण कसं बघताय, मनात किती व्यक्त आनंद करताय?
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला ही सगळ्या मराठी बांधवांना, महाराष्ट्राला एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि मला वाटतं आज केंद्राने जरी त्याला प्रस्ताव मंजूर केला असेल, आज जी आर काढला असेल, तरी याची मागणी सुरुवातीला शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून सुरुवात झालेली आहे की शिवसेनेचं हे मराठी भाषेच्या बाबतीतचं जे काही योगदान आहे, कार्य आहे, हे याला विसरता येणार नाही. आणि मला वाटते बाळासाहेबांनंतर उद्धवसाहेब किंवा महा आपल्या राज्यामध्ये जे युतीचं शासन असेल किंवा शिवसेनेच्या माध्यमातून जे शासन होते त्यामध्ये प्रकर्षाने हा मुद्दा सातत्याने मांडत आला होता. मराठी भाषा ही समृद्ध भाषा आहे आणि हिला एक प्राचीन परंपरा आहे. म्हणजे मला वाटतं दीड ते दोन हजार वर्षापासून याचं म्हणजे साहित्य आज आपल्याला उपलब्ध आहे. आणि मला वाटतं मराठी भाषेला हे याच्या अगोदरच मिळायला पाहिजे होतं, परंतु आज निवडणुकीच्या तोंडावर का होईना, परंतु महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून, उद्धव साहेबांच्या शासनाच्या माध्यमातून हा जो प्रस्ताव केंद्राकडे गेला तो आज इथे मंजूर झाला आहे. मा मला वाटतं हा याच्यापेक्षा वेगळा आनंदाचा दिवस आणखी कुठला असू शकत नाही.
धन्यवाद.
नरसाहेब, ज्या पद्धतीने आपण बघत होतो की या आधी सुद्धा अनेक नेते होते, मध्ये शरद पवार साहेब असतील, केंद्रात पन्नास पन्नास वर्ष संसदपटू राहिलेले आहेत, पण ज्या पद्धतीने एक सेक्युलरिझम राहिलं पाहिजे आणि मतांच्यासाठी भीती मनात व्यक्त होती का असं तुम्हाला वाटतंय का? काय सांगाल?
निश्चितपणाने एक गोष्ट कशी आहे की सध्या चाललेला जे राज्य कारभार आहे किंवा केंद्र शासन असेल किंवा महाराष्ट्रातलं राज्य सरकार असेल, यांच्या माध्यमातून आलेली जे परिस्थिती आहे ही परिस्थिती खरोखर सर्वसामान्य लोकांनी अनुभवण्यासारखी आहे. मतांसाठी एखादी योजना आणणं किंवा लोकांना काहीतरी देऊ करणं, त्याच्यापेक्षा या राज्यातला राहणारा नागरिक सर्व संपन्न कसा होईल, सक्षम कसा होईल, यासाठी खऱ्या अर्थाने राज्य सरकारने विचार करणं गरजेचं आहे आणि तशा योजना आणणं गरजेचं आहे. आज खऱ्या अर्थाने वैद्यकीय क्षेत्रामध्ये या अतिशय चांगलं काम करण्याची गरज आहे. नोकऱ्यांची किंवा महागाईची असे अनेक विषय या ठिकाणी प्रलंबित आहेत, पण त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष न देता आज ज्या पद्धतीने काम चालू आहे ते मला वाटतं भविष्यासाठी फार कठीण परिस्थिती आहे, त्याची नांदी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मला वाटतं महाराष्ट्रातील जनता सुज्ञ आहे, मुंबईतील जनता सुज्ञ आहे. लोक आज प्रत्येक घरामध्ये युवक आहे, तरुण आहे, नोकरीसाठी म्हणजे परेशान आहे. म्हणजे ही परिस्थिती कुठे बदलायची गरज, त्याच्यासाठी योजना राबवणं हे मला वाटतं राज्याचं कर्तव्य आहे. पण दुर्दैव असं आहे की या सध्याच्या काळामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये असलेले जे काही उद्योगधंदे आहेत हे दुसऱ्या राज्यामध्ये दान दिले जात आहेत आणि त्यासाठी आपलं सरकार सहकार्य करत आहे. याच्यापेक्षा दुसरी आणखी दुर्दैवी गोष्ट असू शकत नाही.
साहेब, तुम्ही यांचं तुमचं म्हणणं असं आहे की मराठी राज्यभाषा मराठी राज्यभाषा दर्जा जो दिलाय तो सुद्धा निवडणुकीला बघूनच समोर दिलेला आहे असं तुमचं म्हणणं.
मला वाटतं त्यांनी आजच दिला, त्याच्यामुळे निवडणूक समोर ठेवून दिली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण आज दोन हजार चौदापासून आतापर्यंत अकरा वर्ष बारा बारा वर्ष हा मुद्दा महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. तो आजच प्रलंबित नाही आहे, गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. ह्याच्या अगोदर जर झाला असता तर आम्ही म्हटलं असतं हे निवडणुकी नाही आहे, खऱ्या अर्थाने मराठी माणस भाषेला न्याय दिला किंवा मराठी माणसाच्या भावना समजून घेतल्या, परंतु निवडणुकीच्या तोंडावर हे कुठेतरी स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी केलेला प्रयत्न असू शकतो. काही जरी असलं तरी हे सर्व जनता विचार करणार आहे. मात्र मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला हे आम्हाला आनंदाची गोष्ट आहे.
Thank you sir.
धन्यवाद.